आपले खासदार प्रणिती शिंदेजी व आमचे माजी आमदार म्हेत्रे साहेब व Congress चे सर्व सदस्य, नगरसेवक व फ्रंटल सर्व आमच्या महिला भगिनींनो, या देशामधील लोकशाही संपवण्याचा घाट निवडणूक आयोगाला पकडून आत्ताचे जे सत्तेवर भारतीय जनता पार्टी आहे ते संपवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करते. आम्ही महाराष्ट्रातील सर्व उमेदवार, ShivSena असेल, Congress असेल, राष्ट्रवादी असेल, जे पवित्र आपलं असं मतदान आहे ते मतदान लोकशाहीमध्ये विविध मशीनच्या माध्यमातून जे इलेक्शन होतात त्या इलेक्शनमध्ये संध्याकाळी 5 नंतर 52%, रात्री 11 वाजता 56% व दुसऱ्या दिवशी 62% मतदान या ठिकाणी निवडणूक आयोग जाहीर केलं. प्रदेशने आम्हाला सांगितलं की प्रत्येक इलेक्शन अधिकाऱ्यांना पत्र द्या, ज्या बूथवर, ज्या मतदार बूथवर, ज्या मतदार केंद्रावर हे मतदानाची लाईन होती तिथं मतदान CC कॅमेरामध्ये जे आले असेल ते मागा. आम्ही सगळ्यांनी मागणी केली, पण निवडणूक अधिकाऱ्याने आज तागायत आम्हाला कुठलीही माहिती दिलेली नाही. आणि आता तर आपला महाराष्ट्राचा डाटाच त्यांनी गायब केलेला आहे. म्हणून आज पूर्ण प्रदेश Congress च्या वतीनं लोकशाही हे संपवण्याचा निवडणूक आयोगाला पकडून जे कारभार भारतीय जनता पार्टी चालला आहे ते निषेध करण्याकरता, लोकशाही वाचवण्याकरता, लोकशाही आपल्या माध्यमातून बळकट करण्याकरता लोकांना कळावं की आपलं झालेलं मतदान कशा पद्धतीने ह्या ठिकाणी चोरलं गेलेलं आहे. त्यामुळे हे जनजागृती ह्या ठिकाणी आपल्या माध्यमातून आम्ही जनतेसमोर जातोय. आज दुपारीच आम्ही कलेक्टर साहेबांना देखील निवेदन दिलं आहे, लोकशाही बचाव. तर मी म्हेत्रे साहेबांना विनंती करतो आपण दोन शब्द बोलावं आणि खासदार त्यानंतर दोन शब्द बोलतील.
परवा जी विधानसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये मतांची टक्केवारी कसं वाढत गेले ते आता नरोटे साहेबांनी तुम्हाला सांगितलेलं आहे. हे EVMचं हॅकचं प्रमाण किंवा अगोदरच त्याच्यामध्ये सेटिंग ह्याच्यासाठी MahavikasAghadi चे जवळजवळ 100च्या वर आमदारांनी आता हायकोर्टामध्ये ईट दाखल केलेली आहे. होते ते सगळे एकत्र करून एक स्पेशल बेंच होईल असं वाटतं आम्हाला. हे सगळं करण्याचं कारण काय, किंवा आपण जगातलं सर्वात मोठं लोकशाही राष्ट्र म्हणून आपल्या देशाची गणना होते आणि एवढं लोकशाही सदृढ झाली असं म्हणलं असताना हे लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम हे देशातलं आणि राज्यातलं सरकार करत आहे. म्हणून लोकांमध्ये जनजागृती करणे, लोक विचारतात आम्हाला, आम्ही तुम्हाला मतं घातलो, मतं गेले कुठं मध्ये, तुम्ही का गप बसला मध्ये? आम्ही गप बसला नाही, आमचं चालूच आहे सगळं ते. प्रत्येक व्यासपीठावर आम्ही मांडतो, सगळं करतो. कोण किती दाखवत आहे, कोण किती सोडत आहे, तो हसत असतात काही लोक, तो भाग वेगळा. पण आमचं कर्तव्य लोकशाही वाचवण्यासाठी जे जे काय करायचे ते आम्ही करणार Congress पक्षाचे कार्यकर्ते म्हणून. पण त्याला आपल्याही सहकार्याची आवश्यकता आहे. हसू नका, वस्तुस्थिती आहे आणि तुम्हाला पण कळते आता असं कधी कुठं झालं नाही. ज्या लोकांचं अगोदर येत होतं की बाबा तिन्ही पार्टी त्यांचे म्हणून 100च्या आत आहेत म्हणले होते, उलट आम्ही 50च्या आत आलो तिन्ही म्हणून. म्हणजे एवढं होऊ शकतं, ठीक आहे, 10-20 जागावर किंवा 10-20 उमेदवाराचा फरक पडू शकतं, पण एवढं 200-200 उमेदवाराचा फरक कुठं असं पडत नाही. हे सरळ सरळ फसवणूक केलेले आहेत त्यांनी. गुजरातमधलं जे EVM आणले ते त्याच्यावर आणून ते सगळं त्यांनी सेटिंग करूनच आणले होते, ते झालं. खरं म्हणजे ते आत्ता कळली बातमी आम्हाला की बार्शी मागे 2 ट्रक EVM पकडलं होतं तिथं बार्शीला इलेक्शनच्या वेळेलाच. पण इथले निवडणूक अधिकारी प्रमुखांनी जाऊन ते खेळणी आहे असं तसं करून तर परत ज्या मार्गाने आले त्या मार्गाने पाठवले ते. ते पण ते सापडलं नसतं, ते तिथं पंक्चर झाले होते म्हणून ते गाडी तिथं सापडली असं सांगतेत आता लोक. आता खरं काय कुठं काय, आता तुम्ही एवढं शोध पत्रकारितावाला आहे, तुम्हाला निश्चितपणे माहिती असेल त्याचा आपण शोध घ्यावा. आणि जेणेकरून सर्वांनीच जसं आमचं कर्तव्य तसं लोकशाहीचं चौथा स्तंभ म्हणून आपलंही फार मोठं कर्तव्य आहे, ते सगळे मिळून आपण लोकशाही वाचवूया. कारण एवढं बलाढ्य देश, एवढं मोठं लोकसंख्येचा देश, जर या देशामध्ये जर लोकशाही नांदली नाही तर मग या सामान्यांचं लोकांचं जे दीनदलित गोरगरीब आहे त्यांचं जीणं अगदी मुश्किल होऊन जाणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला हे लढा उभारावा लागणार आहे. त्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य करावं असं मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
आपल्याला दिसून येत आहे. म्हणून Congress ही लढाई लढणार, ही लढाई चालू ठेवणार आहोत जोपर्यंत बॅलेट, आम्हाला बॅलेट पाहिजे. जसं ताईमाई अक्का विचार करा पक्का आणि हातावर मारा शिक्का, आम्हाला तो शिक्का परत पाहिजे. आम्हाला सोडा, जेव्हा आम्ही म्हणतो आम्ही गावोगावी जातो, वस्ती वस्तीवर जातो तेव्हा लोक म्हणतात पहिले ते बदला. लोक हे असं पहिल्यांदा झालं असेल महाराष्ट्राच्या इतिहासात की जिंकल्यावर पण लोकांमध्ये कसं, जेव्हा नेता जिंकतो, जेव्हा आपला उमेदवार ज्याला आपण मतदान केलंय जेव्हा तो जिंकतो तेव्हा आपल्याला वाटतं आपणच जिंकलोय, सर्वसामान्य माणसाला तसं वाटतं. हे पहिल्यांदा झालं असेल की जो जिंकलाय एक तर त्याला पण वाटलं नव्हतं की तो जिंकणार आहे. ते म्हणजे भाजप हताश होऊन म्हणाले की नाही तुम्ही निवडून येता. IB report सगळे MahavikasAghadi च्या बाजूने होते, सर्वे रिपोर्ट्स जे प्रत्येक मतदान निवडणुकीत आम्ही वापरतो, वेगवेगळ्या कंपनीजकडून आम्ही सर्वे शेवटच्या म्हणजे जे आपण म्हणतो कत्तल की रात तेव्हापर्यंत आम्ही सर्वे करत असतो राजकीय पक्ष. आणि त्या सर्वेमध्ये पण जेव्हा Congress आणि MahavikasAghadi पुढे असते आणि एका रात्रीत इलेक्शन कसं फिरतं हे आम्हाला अजून ह्याचं कळलं नाही. आणि त्याचं उत्तर आम्ही जेव्हा निवडणूक आयोगाकडे मागायला जातो तेव्हा आम्हाला ते उत्तर ते सक्षमरित्या देऊ शकत नाहीये. ते सांगतात ऐसा है वैसा है, ते दाखवतात हे प्रूफ ते प्रूफ. पण म्हेत्रे साहेब म्हणाले की मॅन्युफॅक्चरिंगच तसं करून आलंय. किंवा जेव्हा आम्हाला उमेदवारांना बोलवलं जातं आणि पूर्ण मशीनचं दाखवलं जातं एक प्रकारचं मशीन कशी कशी चालते, तेव्हा मात्र ह्यांना स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन होते की मोबाईल चालू करू नका. तर असं आता जेव्हा आम्ही बघतो तेव्हा छोट्या छोट्या गोष्टी ज्याच्यावर त्यांनी बंधन आणलेलं त्यावेळेस जेवढी पारदर्शकता शासनाकडून प्रशासनाकडून लोकसभेत होती तेवढी विधानसभेत दिसली नाही. लोकसभेत कदाचित त्यांना वाटलं नव्हतं आणि लोकसभेच्या नंतर त्यांना कळलं म्हणून आता त्यांनी ते EVM machines hack केले, ते सतर्क झाले. हरियाणा असेल, हरियाणामध्ये पण एवढे सगळे सर्वे सगळे IB report आपल्या बाजूने होते आणि भाजपला त्या ठिकाणी विजय प्राप्त झाला. पहिल्यांदा त्यांना विजय प्राप्त झाला, ते खुश होते, पण सर्वसामान्य लोक हे एकदम हताश झालेले की निवडणूक म्हणजे मतदान करून उपयोग तरी काय झाला. तर हे आमची लढाई आहे. आम्ही निवडणूक आयोगावर पारदर्शकपणे काम करत नाहीये असा आमचा आरोप आहे. आम्हाला जी माहिती पाहिजे ती माहिती पहिल्यांदाच असं आहे की आम्हाला प्राप्त होत नाहीये. राजीव कुमारजी हे एका भाजपच्या नेता कार्यकर्त्यासारखे वागत आहेत. त्यांनी निष्पक्ष पारदर्शक निवडणुका घ्याव्यात व त्यांच्यावरील विश्वासार्हता कायम राहावी असे काम करावे असे अपेक्षित आहे, पण ते आपल्याला होताना दिसत नाही आहे आणि म्हणून आमची ही लढाई चालू राहील. त्याच्यामध्ये तुम्ही पण प्रत्येकाच्या अधिकाराचा विषयी कोणत्या एका पक्षाची लढाई नाही आहे, ही भारतात राहणाऱ्या सर्वसामान्य नागरिकाची ही लढाई आहे. उद्या गणतंत्र दिवस आहे आणि आजची संध्याकाळ, आज राष्ट्रीय मतदार दिन आहे आणि असं मग खरंच आपला देश रिपब्लिक आहे का, खरंच आपला प्रजासत्ता आहे का आपल्या देशात आहे, जी स्वातंत्र्य जे लढले लढाई त्यांनी मिळवून दिली, पण आज जी विचारसरणी आपल्या देशात आहे ती आपल्या देशाला मागे घेऊन जाते, ती लोकशाही आणि संविधानाचा खून करत आहे. अशी विचारसरणी जर उद्भवत असेल तर आपण मुळापासून उपटून ते विष जे देशात पसरवत आहेत हे आपण थांबवलं पाहिजे. आणि म्हणून ही आपल्या सगळ्यांची लढाई आहे. उद्याच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त शुभेच्छा देते, पण खऱ्या शुभेच्छा तेव्हा दिल्या जातील जेव्हा बॅलेटवर इलेक्शन आपल्या देशात लढले जातील.
EVMच्या विरोधामध्ये.